हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला आज आपण वेगळ्या पद्धतीने अख्खा मसूरची मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने, तेवढीच अगदी झटपट होणार आहे. तर इथे मी एक वाटी भरून अख्खा मसूर घेतलेला आहे. तर चला मसूरचं एका साईडला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला सगळं एक वाटी भरून घेतलेला मसूर घालायचा आहे. त्यानंतर इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हाताने आपल्याला हा मसूर अगदी चोळून घ्यायचा आहे, म्हणजे काय कडधान्यांवर पावडर वगैरे असते ती अगदी निघून जाते. दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला मसूर शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. तर मी एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा आपल्याला कांदासुद्धा घालायचा आहे. इथे आपल्याला मसूरला कुठेसुद्धा वाटणाचा वापर करायचा नाही आहे. कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मसूरच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर चला कुकरच्या 4 शिट्ट्या घेऊयात. तर कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. तर आपण झाकण काढून पाहूया. तर आपल्याला चमच्याने अगदी छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मसूरसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर चमच्याने आपल्याला थोडंसं हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मऊ होतो. त्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल घातलं, तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि भरपूर असा टेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाने अगदी ह्या भाजीला छान अशी चव येते. लसूण घातला की तेलावरती छान असा खरपूस आपल्याला तळून घ्यायचा आहे. लसूण व्यवस्थित तेलामध्ये खरपूस झाला की इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालताना व्हिडिओ चालू करायची विसरले मी, त्याबद्दल सॉरी. तर त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची घालायची आहे. अगदी हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही लसूण अगदी छान असा खरपूस झालेला आहे. तर त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1.5 चमचा भरून बेडगी मिरची पावडर वापरणार आहे. 1.5 चमचा छोटा चमचा वापरलेला आहे इथे मी. आणि त्याच चमच्याने आपल्याला मिरची पावडर घालायची आहे 1.5 चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला छोटा चमचा गोडा मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. आणि मसाले छान अगदी व्यवस्थित आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो मसूर शिजवून घेतला होता तो मसूर घालायचा आहे. मसूर घातल्यानंतर परत आपल्याला छान अगदी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने केले ना तर कोणती भाजी करण्याची सुद्धा गरज नाही. अगदी चपाती संग किंवा भाकरी संग सुद्धा तुम्ही हा मसूर खाऊ शकता.
तर पहा इथे छान अगदी व्यवस्थित हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. गरम पाणी घातलं की परत व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता पाणी घातलं की छान अगदी व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण मसूर शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेतानीच मीठ घाला. मीठ घातलं की परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अगदी मसूरला आपली खळखळ अशी उकळी घ्यायची आहे. घरभर या मसूरचा वास सुटला होता, खायला देखील खूप सुंदर लागते. तुम्ही भाकरी संग चुरून सुद्धा खाऊ शकता, एवढी भन्नाट चवीची अख्ख्या मसूरची आमटी होते. तर पहा इथे अगदी व्यवस्थित मिक्स केलं आणि आमटीला देखील छान उकळी आलेली आहे. मसूरला उकळी आली की आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर अख्खा मसूर या पद्धतीने केला ना तर कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही आणि एका भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन दोन भाकरी नक्कीच खाताल. तर पहा इथे कोथिंबीर घातल्यानंतर परत अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.